गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं एका घरात गॅस गळती होऊन थेट सिलेंडरचा स्फोट झाला. त्यावेळी घरात कोणी नसल्यानं मोठा अनर्थ टळला, पण स्फोटात घराचं मोठं नुकसान झालं. स्फोटाची तीव्रता एवढी होती की घरातील खिडकीच्या काचा फुटून 100 मीटर अंतरावर पडल्या. त्या घरात आणि गल्लीत काचांचा अक्षरशः खच पडला होता. गडहिंग्लज तालुक्यातील महागावमधील परीट गल्लीत कापड व्यावसायिक सुनील खटावकर यांचं घर आहे. त्यांच्या कुटुंबात 2 लहान मुलांसह 8 जण राहतात. शनिवारी खटावकर आपल्या दुकानात होते, तर त्यांच्या पत्नीसह घरातील सर्वजण गणपतीच्या आरतीला गेले होते. त्याचवेळी हा स्फोट झाला. त्यामुळे घरात कोणी नसल्यानं जीवितहानी टळली, पण गॅस सिलेंडरच्या स्फोटात घराचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच सरपंच प्रशांत शिंदे, पोलीस पाटील प्रदीप कांबळे, व्यापारी संघटना, गणेश मंडळांचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते मदतीसाठी धावून आले. शनिवारी अनंत चतुर्दशी असल्यानं मंडळांच्या गणेश विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. त्यातच सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्यानं संपूर्ण परिसर हादरला. सुरुवातीला फटाक्यांमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचं कोणाच्या लक्षात आलं नव्हतं, पण घराचे दरवाजे निखळले, खिडक्यांच्या काचा फुटून 100 मीटर अंतरावर पडल्या आणि एकच खळबळ उडाली. मंडल अधिकारी RK तोळे आणि पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला.